नमस्कार मी विलास वामन सुर्वे जरा मी विलास वामन सुर्वे आर्दूचे फासलेले ग्राहक या सूत्राखाली आम्ही इथं उपोषणला बसलेलो होतो गेले वर्षभर आमचं उपोषण चालू आहे गेल्या वर्षी पण आम्ही बसलो होतो कोर्ट मॅटरमध्ये हे सगळं केस चालू आहे तीन आरोपी स्वतः सरेंडर झालेले आहेत पोलिसांनी पकडलेले नाही आहेत चौथा आरोपी जो फरार आहे तो पोलिसांनी फरार म्हणून डिक्लेअर केलेला आहे आणि त्याला वर्षभर झालेलं मेन मुख्यधार तर तोच आहे आज सगळा पैसा त्याच्याकडेच आहे आम्ही आता जोपर्यंत जाधवला पकडत नाहीत तोपर्यंत आम्ही इथं बसणार आहोत पोलीस म्हणतात मुख्य आरोपी फरार आहे पण आज तुम्ही जी एवढी बसलेली मंडळी आहे ती कुठे रत्नागिरीत वावरताना वगैरे तशी गाडी किंवा तो असा कधी तुमच्या दृष्टीस पडला का एक दोन महिन्यापूर्वी आमच्या एका लोक एका एक महिलेला तो तिकडे प्रगतीनगर तिकडे दिसला होता आणि पोलिसांचं म्हणणं आहे की तो कुठे भेटलाच नाहीये पोलिसांनी दोन ठिकाणी चौकशी करून आले बाहेर औरंगाबाद आणि नाशिकला तर तिथे त्यांना तिथं काही वास्तव्य मिळालं नाही तो, ना ना तो वेगवेगळ्या नावाने राहतो असं त्यांना फक्त ते माहिती आहे दिसला होता त्यांनी इन्फॉर्म त्यावेळेस का ते आम्ही हे टाकलंच नव्हतं आम्ही आता परवा ग्रुपवर टाकल्याच्या नंतर लोक आमच्या माणसाला ते कळायला लागलं की अरे हा माणूस आम्हाला भेटला होता आणि दाखवत आहे कुठल्या एरियात साधारणतः रत्नागिरीच्या प्रगती मध्ये आता गेल्या पंधरा ऑगस्टला तुम्ही बसला होता पुन्हा ह्या पंधरा ऑगस्टला म्हणजे साधारणतः एक वर्ष झालं एक वर्ष झालं एक वर्षाच्या कारकिर्दीत तुमची आत्ता भूमिका काय असणार की जसं राष्ट्रपिता महात्मा गांधीजींचं उपोषण होतं त्या स्टाईलचं आपलं उपोषण असणार न्याय मिळवण्यासाठी स्वतंत्र होण्यासाठी या पद्धतीचं उपोषण असणार की लक्षणीय उपोषण आहे आम्ही आता लक्षणीय उपोषण चालू आहे आमचं आमरण उपोषण ठेवणार आहोत आम्हाला तर न्याय मिळाला पाहिजे आमचे जे गोरगरीब सगळे आहेत ज्यांनी सगळे दागदागिने घाण ठेवलेले आहेत काही लोकांनी स्वतःची पेन्शन ती घातलेली आहे रिटायर झाल्याच्या नंतर त्यांनी पेन्शन टाकली ती पेन्शन त्यांनी तिथे गुंतवलेली आहेत असं सगळ्या लोकांचे जे का असेल ते आम्हाला त्यांचे पैसे मिळावेत लक्षणीय आंदोलन किंवा उपोषण करून उपोषण करताना न्याय मिळतो किंवा न्याय मिळेल अशी अजूनपर्यंत एक वर्ष उलटून गेलं तरी अजून आपली अपेक्षा आहे का आता वर्ष तर झालं वर्ष जर त्यांना जर तो माणूस जर मिळत नाही आहे तर पुढे आता काय राम भरोसे सगळं आता मिळेल की नाही ते पण माहिती नाही आहे जर रत्नागिरी दोन महिन्यापूर्वीचा तो माणूस तर दिसला असेल आणि पोलिसांना मिळाला नाहीये म्हणजे पुढे मिळेल की नाही ते त्यांनाच माहिती आहे आता आम्ही आमचा प्रयत्न करतोय की जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही उठणार इथून उठणार नाही आजचा आजचा दिवशी देश स्वतंत्र झाला तो स्वातंत्र्य साजरा करत असताना जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही उठणार नाही ती आजच्या दिनलच फायनल आहे हो ही कंपनी साधारणतः केव्हा स्थापन झाली होती ही तीन वर्षापूर्वी कंपनी चालू झाली होती दोन हजार तेवीस ला एक वर्ष त्यांनी सॉरी दोन हजार चोवीस ला चालू झाली होती एक वर्ष त्यांनी चांगली चालवली आणि नंतर मग दोन हजार तेवीस ला चालवली दोन हजार चोवीस ला चांगली चालवली आणि चोवीस पासून त्यांनी गळतीला सुरुवात केली गुंतवणूकदारांना त्यांनी अमिष काय कुठल्या पद्धतीची दाखवली होती कच्चा माल देऊन त्याच्यावरती तुम्हाला चांगले ही मिळवू म्हणजे आमचा मेन हाच होता की आम्ही माल बनवून देतो म्हणून त्यांनी बनवून द्या सांगितलं होतं तुमचा माल जो फिनिश गुड येईल तो आम्ही हे करू विकू ते विकण्या अगोदर तुमच्या तुम्हाला पैसे देऊ त्याचे त्याने रॉ मटेरियल मशीन ते देतो म्हणून ते बोलले होते पहिले काही जण त्याने दिले नंतर त्याने ते बंद केलं आणि नंतर मग काय मत बंद करून टाकलं असं कोणाला म्हणजे जे स्कीम चालू होती कोणाला त्यांनी असं केले हो पैसे दिले होते किंवा माल दिला होता असं काही झालं होतं हो झाले होते पहिले वर्षभर बऱ्याच जणांना त्यांनी दिले होते आज आम्ही पाचशे सत्याऐंशी जणांनी कम्प्ले बाराशे जणांनी माल हे केला होता गुंतवणूक केली होती पण त्यातले पाचशे सत्त्याऐंशी भक्त आज आमच्या बाजूने आहेत म्हणजे जे का आहेत त्यांना कदाचित मिळाले असतील किंवा त्यांनी सोडले असतील वर्षभरमध्ये कम... त्यांनी हे नाही केले आता जे आहेत त्यांना कोणालाही काही मिळाले नाही किरकोळ काहीतरी म्हणजे एक समजा साडेतीन लाख भरले तर त्यांनी माल पाठवल्यानंतर एक दहा हजार रुपये दिले असतील या बेसवरती मिळालेले कंपनी सुरू झाल्यापर्यंत आज तुमची फसवणूक होईपर्यंत या सगळ्या प्रकरणावरती राजकारणाचा वर्दस्त आहे आपल्याला काय वाटत हो आता नक्कीच कारण का वर्षभर जो माणूस मिळत नाही आज रत्नागिरी पोलिसांची ख्याती आहे की त्यांनी झारखंडला माणूस पकडलेत हैदराबादला जाऊन पकडलेत आणि महाराष्ट्रातला माणूस मिळत नाही म्हणजे याचा अर्थ त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे ना आता दबाव कोणाचा असू शकतो आपल्या राजकारणाशिवाय त्यांच्यावरती कोण दबाव एसपी ह्या मोठ्या पोस्टवरती जे माणसं आहेत त्यांच्यावरती राजकारणाशिवाय कोणाचा दबावच असू शकत नाहीये साधा आपल्यासारख्या जाऊन त्यांना सांगणार नाहीये ना कोणी